श्री गंगा गोदावरी जन्मोत्सव सोहळा. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network आपले स्वागत आहे. हर हर गंगेच्या जयघोषाने आज दक्षिण काशी म्हणून ओळखली जाणारी त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली आहे. महर्षी गौतमांच्या तपश्चर्येने आणि भगवान शिवशंकरांच्या जटातून पृथ्वीवर अवतरलेल्या आदिगंगा गोदावरीचा जन्मोत्सव आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. माघ शुद्ध दशमी म्हणजेच गौतमी गंगेचा प्रगट दिन. या मंगलदिनी ब्रह्मगिरी पर्वतावर जिथे गोदावरीचा मूळ उगम होतो तिथे उत्साहाचे वातावरण होते. गोदावरीचे वंशपरंपरागत पूजक मुळे परिवाराच्या वतीने शुभम आणि पार्थ मुळे यांनी गंगेची विधिवत अभिषेक पूजा केली. वेदमूर्ती मिलिंद आणि जितेंद्र मुळे यांच्या पौरोहित्याखाली हा सोहळा पार पडला. माध्यान्हकाळी जेव्हा देवीचा जन्म सोहळा झाला तेव्हा शेकडो भाविकांनी पुष्पवृष्टी करत गोदामातेचा जय जयकार केला. ब्रह्मगिरीवरून गुप्त झालेली गोदावरी जिथे गोमुखातून प्रकट होते त्या गंगाद्वार येथेही भक्तीचा पूर ओसंडून वाहत होता. महाजन घराण्याचे आशुतोष महाजन यांनी देवीची पंचोपचार पूजा केली आणि शृंगार केला. गोदामाईचे हे रूप डोळ्यात साठवण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. तीर्थराज कुशावर्तांच्या शेजारील श्रीगंगा गोदावरी मंदिरातही गेल्या दहा दिवसांपासून धार्मिक अनुष्ठान सुरू होते. हरिभक्त परायण चंद्रशेखर शुक्ल यांच्या रसाळ कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध झाले. मात्र यावेळी एकीकडे भक्तीचा आनंद असतानाच दुसरीकडे ज्येष्ठ नेते अजित पवार यांच्या निधनामुळे वातावरणात शोककळा होती. त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ आणि श्रीगंगा गोदावरी मंदिर संस्थेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संध्याकाळ होताच कुशावर्त तीर्थाचे सौंदर्य दीपांच्या प्रकाशाने उजळून निघाले. शेकडो दिव्यांचा रोषणाईने आणि नयनरम्य रांगोळीने एक दिव्य वातावरण तयार झाले होते. या दीपोत्सवाचे खास आकर्षण ठरले ते म्हणजे तारक मेहता का उलटा चष्मा फेम मंदार चांदवडकर उर्फ भिडे गुरुजी. त्र्यंबकेश्वरचे सुपुत्र असलेल्या मंदार चांदवडकर यांनी सहपत्नी गोदावरीची आरती केली. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मंदिर संस्थानचे अध्यक्ष त्र्यंबक भास्कर दीक्षित, पुरोहित संघ, गंगापुत्र ट्रस्ट आणि त्र्यंबकच्या ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. भक्ती, परंपरा आणि उत्साहाचा असा त्रिवेणी संगम आज त्र्यंबकेश्वरमध्ये पाहायला मिळाला. तर हा होता त्र्यंबकेश्वरमधील श्री गंगा गोदावरी जन्मोत्सवाचा विशेष वृत्तांत. अशाच नवनवीन बातम्या आणि घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.